lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, काव्या आणि पार्थ आता त्याच्याच खोलीमध्ये म्हणजे इथे हॉस्पिटलच्या खोलीमध्ये असतात आणि तेव्हा काव्याच्या हातावरील जखम पाहिल्यानंतर इकडे पार्थचा जीव कासावीस होत असतो. तो त्या जखमेवर प्रेमाने फुंकर घालत असतो आणि लगेच मलमसुद्धा लावून देत असतो. इकडे आता इथे गाणं चालू केलेलं असतं बरं का प्रेक्षकांनो, त्यांनी वेड पांघरावे. आणि इथे काव्या म्हणत असते, नका हो पार्थ, नका, तुम्हाला त्रास होईल, तुम्ही नका उठू. तेव्हाच पार्थ म्हणत असतो नाही. तेव्हा काव्या पार्थकडे पाहतच असते, डोळ्यातून अश्रू ओघळत असते आणि मनातच म्हणत असते, पार्थ आहात कोण तुम्ही, नेमकं कोण आहात? स्वतः स्वतःला एवढं भाजलेलं आहे, स्वतःला एवढ्या जखमा झाल्यात, त्याच्या वेदना जाणवत असताना सुद्धा मला होणाऱ्या वेदना तुम्ही पाहताय आणि त्या वेदनेवर फुंकर घालण्याचं काम इथे तुम्ही करताय. खरंच पार्थ इथे जीवन मरणाच्या दारामध्ये होतात आणि तरीसुद्धा आता उठल्याबरोबर तुम्ही माझी काळजी करतायत असं म्हणूनच काव्या अगदी मनामध्ये विचार करत असते. तर आता इकडे आपण पाहतो की पार्थ तिच्या हातावर मलम लावून दिल्यानंतर काव्या म्हणत असते, हां आता लगेच पार्थ म्हणत असतो, बरं वाटतंय ना आता काव्या तुम्हाला? तेव्हा काव्या म्हणत असते, थंड वाटतंय. तेव्हा पार्थ म्हणतो, अं? तेव्हा काव्या म्हणते, नाही म्हणजे काय ना, हे औषध थंड आहे ना त्यामुळे थंड वाटतंय. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, अहो तुम्ही काव्या खूप गरम डोक्याचे आहात ना म्हणून. तेव्हा लगेच काव्या म्हणत असते, काय हे देशमुख, मी गरम डोक्याची आहे का? हां? तेव्हा लगेचच आता पार्थ म्हणत असतो, काय ना तुमच्या डोक्यावर बर्फ, जिभेवर साखर असते, पण मी ना उगाचच चुकून बोललो. तेव्हा काव्या लगेचच म्हणत असते, राहू दे. आता लगेचच पार्थ म्हणत असतो, हो का, पण असू द्या तो ना जे जोक्स पार्ट, पण मला एक गोष्ट सांगा काव्या, मला वाचवण्यासाठी तुम्ही एवढं हे सगळं काही केलं, ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचा विश्वास आहे का? तेव्हाच काव्या म्हणत असते, कसं आहे ना देशमुख, जर आपल्या माणसाला काही होत असेल, आपला माणूस कुठल्या तरी अडचणीत असेल, त्याला वाचवण्यासाठी तेव्हा मला जे सुचलं तेव्हा मी ते केलं आणि ही काव्या सहजासहजी कोणासाठी काही करणार नाही आहे हे मात्र तेवढंच नक्की आहे. पण एक गोष्ट सांगू का, गुरुजींनी मला सांगितलं होतं की काव्या सगळं काही तुझ्याच हातामध्ये होते. जेव्हा ते मला भेटले होते तेव्हा म्हणाले, सगळं तुझ्यामध्ये तुझ्याच हातामध्ये आहे, तूच हे सगळं सावरू शकतेस. आणि तेव्हा मला कळलं की नाही, खरंच माझ्या हातामध्ये होतं आणि त्यामुळेच मी हे सगळं काही हे केलेलं आहे. आणि तेव्हा काव्या हे सगळं सांगत असताना बोलताना रडत असते. ती म्हणत असते, आपलं माणूस वाचण्यासाठी आपल्याला ते त्यावेळी जे सुचतं, जे योग्य वाटतं ते तेच आपण इथे करत असतो. तेव्हा पार्थ हे सगळं काही ऐकत असतो. पार्थला आज काव्या ही वेगळीच दिसत असते, वेगळीच कळत असते आणि हे सगळं काही पाहत असताना, ऐकत असताना आता मात्र काव्या भावनिक झालेली असते. हातावरची जखम ती पाहत असते आणि गुरुजींनी जे शब्द इथे बोललेले असतात ते सुद्धा कुठेतरी जाऊन इथे काव्याला आठवत असतात. आणि त्याचवेळी आता इकडे पार्थ म्हणत असतो, पण ते सगळं ठीक आहे, पण मी जरी गेलो असतो, मेलो असतो तर तुम्हाला काय ना फरक पडला असता. तेव्हा लगेचच आता काव्या जी आहे ती इकडे पार्थच्या गालावर कानाखालीच मारत असते, म्हणजे हलकीशी चापट मारत असते गालावर. तेव्हा आता लगेच तो म्हणत असतो काव्या, तेव्हा लगेच काव्या म्हणत असते सॉरी सॉरी सॉरी. तर आपण इकडे वळूयात. आता हा सगळा काही तमाशा, हे सगळं काही सुरूच असतं. खरं तर ह्यांनी आजच्या भागामध्ये ना प्रेक्षकांना खूपच ताणलेला आहे बरं का. इथे आकडा इथे जो काही आता जीवा आहे ना तो म्हणत असतो बोल ना आई बोल, काय म्हणत होतीस तू, का का काव्याला इथे पार्थ दादासोबत येऊ द्यायला नको होतीस आणि काय सांगणार होतीस तू, आणि त्याचबरोबर तू पार्थ दादाची शपथ का घातलीस तिला, बोल ना, असं म्हणून आता जीवा आरडाओरडा करत असतो. तेव्हाच आता मानिनी म्हणत असते आता तर सांगत होतास ना मला की तू ओरड ओरडू नकोस, हे हॉस्पिटल आहे, शांत बस म्हणून, मग तू आत्ता काय करत आहेस. तेव्हा लगेच जीवा म्हणत असतो हो ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही आत्ता जे काही काव्याबद्दल किंवा काव्यासोबत जे काही तू वागत होतीस ना त्या सगळ्या गोष्टी मला तुला सांगायच्या होत्या. तू काव्याबद्दल किती चुकीचं आणि दुमत करून घेतलेलं आहेस हे मला तुला सांगायचं होतं, असं सुद्धा इकडे आता जीवा म्हणत असतो. तुम्हा सगळ्यांना माहिती नसेल तेव्हा इथे काव्याने पार्थसाठी काय केलं आहे, ती दादासाठी मंदिरामध्ये हातावर जळता निखारा घेऊन उभी होती. तेव्हा लगेच नंदिनी म्हणत असते काय, काव्या काव्याने हातामध्ये जळता निखारा घेऊन उभी होती म्हणजे? तेव्हा लगेच जीवा म्हणत असतो हो. तेव्हा काव्या बरी आहे का, मला तिला बघायचं आहे, तिला त्रास होईल होत असेल, तिचा हात भाजलाय का? आणि तेव्हा साधं लहान असताना खरचटलं, पडली, लागलं तरीसुद्धा धावतच माझ्याकडे यायची. ह्या अशा गोष्टी तिला सहन होत नाहीत आणि भाजलेलं तर तिला लगेच सहन होत नाही जीवा, असं म्हणून मी लगेचच तिला पाहून येते वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी नंदिनी आता बोलत असते. तेव्हा जीवा नंदिनीला शांत करतो आणि म्हणत असतो हे बघ, हे पार्थवर असलेलं तिचं प्रेम आहे, काळजी आहे आणि त्यामुळेच आज पार्थदादा जो आहे तो मरणाच्या दारातून इथं परत आलेला आहे, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेचच आता मानिनीच्या मनामध्ये विचार सुरूच झालेले असतात. इकडे आता नंदिनीला खूप जास्त काव्याची काळजी वाटत असते, तिला पाहावंसं, तिला भेटावंसं, त्याचबरोबर तिला समजून घ्यावं आणि त्याचबरोबर तिच्या हातावरची जखम काय आहे ते पाहावं, असं इकडे ती म्हणत असते. तेव्हा आता विक्रम म्हणत असतात, विक्रम म्हणतात हे बघ मानिनी, आता तरी तुझे डोळे उघडलेत का? आतापर्यंत तू काय म्हणत होतीस की पार्थमुळे काव्याला काव्यामुळे पार्थला पश्चाताप होईल जेव्हा त्याला समजेल तेव्हा तुला असं वाटत होतं ना, पण आता तरी तुझे डोळे उघडलेत का? कारण हे बघ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे काव्यामुळे आता पार्थ मरणाच्या दारातून परत आलेला आहे आणि तिच्यामुळेच आज पार्थची अवस्था चांगली आहे. आता तरी थोडंसं समजून घे, जसं सत्यवानाला सावित्रीने परत आणलं होतं, जसं तू मला आणलं होतंस आणि जसं नंदिनीने जीवाला परत आणलं होतं, तसंच आज काव्याने सुद्धा पार्थचे प्राण वाचवलेले आहेत. मानिनी, आता तरी तुला ह्या सगळ्या गोष्टी इथे समजतायत का? आता तरी तू काव्याबद्दलचं मत इथे बदलशील का मानिनी? आता तरी हा विचार करणं सोडून दे. तेव्हा आता नंदिनी का मानिनी समोर येते आणि लगेचच ती म्हणत असते, हे बघा आई, प्लीज, माझी काव्या फटकळ आहे पण इथे ती मनाने खूप चांगली आहे बघा. नाही, मगापासून हेच तर समजावून सांगत होते मी तुम्हाला. तुम्हाला सांगू, वरवरणी काव्या कशी जरी वाटत असली ना तर मनाने लाखमोलाची आहे बघा. तिने पार्थसाठी एवढं सगळं काही केलं, व्रत वैकल्य सगळं काही केलं, हातावर जळता निखारा घेऊन ती इथे उभी राहिली. माझी काव्या खूप गुणाची आणि लाखमोलाची आहे. ज्याला कळली त्यालाच ती समजली आणि त्यालाच ती भावली, असं इकडे नंदिनी म्हणत असते. त्यामुळे प्लीज काव्याबद्दल तुम्ही जो काही मनामध्ये गैरसमज इथे निर्माण करून घेतलेला आहे, प्लीज आई तो तुम्ही दूर करा. प्लीज, माझी काव्या अशी नाही आहे. आणि काय गे रम्या, तू काय म्हणत होतीस आत्तापर्यंत काव्याला? आणि तुम्हीसुद्धा वसुताई, आत्तापर्यंत तुम्ही किती आणि काय काय बोललात, आणि ह्या रम्याने तर इथे माझ्या काव्याचा हातसुद्धा पिरगळला, तरीसुद्धा परिस्थितीचं भान ठेवून आणि गांभीर्य ठेवून माझी काव्या एक शब्दसुद्धा बोलली नाही. आणि तुम्हीच म्हणत होतात ना की रम्याने इथे व्रत वैकल्य केले, त्याचबरोबर इथे ती काय पार्थची बायको आहे का किंवा पार्थला ती नवरा मानते का की हे सगळं करेल? मग आता पाहिलं ना इथे माझ्या काव्याने काय आणि कसं काय काय केलेलं आहे. तर तेव्हा आता नंदिनी मानिनीसमोर हात जोडून उभी असते आणि म्हणत असते, आई प्लीज प्लीज तुम्ही आत्ता माझ्या काव्याबद्दल एवढे सगळे काही जे मनामध्ये तुमच्या गैरसमज आहेत ना ते दूर करा आणि ती तिला आणि पार्थला असं वेगळं करू नका प्लीज. तुम्ही बघितलं ना, तुम इथे जीवामुळे ती इथे आलेली आहे. तेव्हाच आता इकडे वसू म्हणत असते, वार नंदिनी, तुला इथे काव्याने केलेलं सगळं काही दिसतं, पण इथे माझ्या रम्याने एवढं सगळं काही केलं ते तुला दिसत नाही आहे. अगं त्या काव्यामुळे पार्थवर एवढं मोठं संकट ओढवलेलं आहे ते तुला नाही दिसत आहे, आणि तुला फक्त आणि फक्त इथे जे काही काव्याने केले तेच फक्त तुला इथे दिसत आहे का? असंच आता इकडे जी वसू आहे ती इथे बोलत असते. सगळ्या गोष्टी तिच्यामुळेच तर झालेल्या आहेत आणि तुम्ही असं बोलताय. तेव्हा नंदिनी लगेचच म्हणत असते, अहो वसू आत्या तुम्ही तुम्ही तेव्हा लगेच आता जीवा म्हणत असतो, एक मिनिट नंदिनी, आपण ह्यांना कितीही घसात आणून आरडून ओरडून सांगितलं तरीसुद्धा ह्यांच्या डोक्यामध्ये थोडी ना प्रकाश पडणार आहे, त्यामुळे आपण ह्यांना काही सांगू शकत नाही किंवा काहीही बोलू शकत नाही, त्याने काही फरक पडणार नाही. तेवढ्यातच आता डॉक्टर तिथे आलेले असतात आणि डॉक्टर तिथे आल्यानंतर इकडे जीवा म्हणत असतो, डॉक्टर आता पार्थ दादा कसा आहे? आणि तेव्हा लगेचच आता आपण पाहतो की डॉक्टर म्हणत असतात, हो ते आता अगदीच व्यवस्थित आहे, स्टेबल झालेली आहे त्यांची सगळी काही परिस्थिती आणि त्यांना उद्यासुद्धा आपण डिस्चार्ज इथे देऊ शकतो. आता तुम्ही कोणी एक जण एक व्यक्ती इथे त्यांच्याजवळ थांबला तरीसुद्धा काहीच हरकत नाही, बाकीचे सगळे तुम्ही घरी गेलात तरीसुद्धा चालेल असं सुद्धा आता इकडे डॉक्टर सांगत असतात. तेव्हा लगेचच मानिनी म्हणते ठीक आहे मग मी थांबते. पण इकडे डॉक्टर म्हणत असतात एक मिनिट, त्यांच्या बायकोलाच त्यांना इथे थांबू द्या ना, त्यांची बायको कोण आहे काव्या, त्यांच्यासाठी ते खूप जास्त झुरतात आणि तिचंच नाव घेतात. तेव्हा लगेच आता डॉक्टरनी हे सगळं सांगितल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसत बसलेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे काव्याने पार्थच्या गालावरती अगदी हलकीशी चापट मारलेली असते. तेव्हा पार्थ म्हणत असतो काय हे करताय काव्या तुम्ही? तेव्हा लगेचच काव्या म्हणते तुम्ही असं कसं बोलू शकता देशमुख, आ कसं बोलू शकता? तेव्हा लगेच आता पार्थ तिच्याकडे पाहतच असतो. तर फिसकरलेली मांजरसुद्धा अगदीच पार्थकडे डोळे वटारूनच पाहण्याचं काम करत असते बरं का. मारा तुम्ही अजून ना पेशंटलाच मारा, तेव्हा अजूनसुद्धा तुम्ही इथे मारल्यालं चुरचुरते. तेव्हा लगेच काव्या म्हणत असते अहो काय बोलताय पार्थ देशमुख हे तुम्ही, सॉरी सॉरी सॉरी. तेव्हा लगेच आता नंदिनी तिथे आलेली असते. नंदिनी तिथे आल्याबरोबर ती लगेच म्हणत असते पार्थ तुम्ही कसे आहात, तुम्ही बरे तर आहात ना? तेव्हा लगेचच आता पार्थ म्हणत असतो हो हो मी बरा आहे, तुम्ही नका काळजी करू नंदिनी. तेव्हा लगेच आता ती इकडे काव्याकडे वळते आणि काव्याकडे वळल्यानंतर आपण पाहतो की ती आता इकडे काव्याला म्हणत असते काव्या कशी आहेस तू बाळा, कशी आहेस बोल ना, आणि काय हे तू इथे पार्थसाठी एवढा हातावरती जळता निकारा घेतलायस, किती जखम झाली आहे ग ही, आणि काय हे काव्या तू बरी तर आहेस ना, तुला त्रास तर होत नाहीये ना, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा लगेच आता काव्या म्हणत असते नाही ग मी ठीक आहे, मला काही एक झालेलं नाहीये, मी बरी आहे असं काव्या सांगत असते. तेव्हा लगेचच आता इकडे काव्या म्हणत असते हो का तू बरी आहेस ना, पण काव्या बाळा त्रास होतोय का, भाजतंय का, पण आता जखम ती थोडीशी ओली आहे. तेव्हा लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो हो हो ते तर आहेच, बघा ना इथे फिसकरलेली मांजर. तेव्हा लगेच आता नंदिनी म्हणत असते पण त्याचं काय आहे ना काव्या, आता पार्थ जरा बरे झालेले आहेत, पार्थ देशमुखांना उद्या आता डिस्चार्ज मिळणार आहे, मग आता आम्ही सगळेजण घरी जाणार आहोत, तर तू इथे पार्थ जवळच थांब. तेव्हा लगेच आता पार्थ म्हणत असतो अरे वा फिसकरलेली मांजर इथे थांबणार आहे. तेव्हा लगेच नंदिनी दोघांकडे पाहते आणि म्हणत असते बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालू द्यात तुमचं, आ काव्या काळजी घे, पार्थ काळजी घ्या असं म्हणूनच आता नंदिनी म्हणत असते ठीक आहे आम्ही दोघेजणंसुद्धा इथे. काव्या म्हणते पण ताई मला एक गोष्ट सांग ना, इथे जन्मेजा मला घेऊन आलेले आहेत म्हणून मानिनी काकू ओरडल्या तर नाही ना गं, त्यांना राग तर आलेला नाही ना गं. तेव्हा लगेचच आता इकडे नंदिनी म्हणत असते नाही गं, जन्मेजाने इथे खूप जीवाने त्यांची तुझी बाजू घेतली आणि तुझ्याबद्दल इथे सगळ्यांचे जे काही इथे विचार किंवा गैरसमज झाले होते ते सगळे मिटवले. तेव्हा काव्या म्हणत असते इथे खरंच जन्मेजाने माझी बाजू घेतली आणि मानिनी काकूंना ती पटलीसुद्धा. तेव्हा लगेच आता इकडे नंदिनी म्हणत असते का नाहीत घेणार तुझी ते बाजू बाजू घेतली, कारण तू एवढं सगळं काही केलेलं आले आहेस ना पार्थसाठी आणि तुझ्यामुळे आज पार्थ मरणाच्या दारातून परत आलेले आहेत, त्यामुळे तुला काळजी करण्याची काहीही गरज नाही, समजलं.
आता इकडे पार्थची व्यवस्थित काळजी घे, मी येते असं म्हणूनच आता नंदिनी तिथून निघून जाते. तर लगेचच आता इकडे पार्थ काव्याला विचारत असतो, तुम्ही इथे आलात म्हणून आईला का राग येईल आणि आई का रागवेल बरं तुमच्यावरती आणि ती का बरं चिडेल तुमच्यावरती, असा पार्थचा काव्याला प्रश्न असतो. तेव्हा मात्र काव्या आता मनामध्येच विचार करत असते. तिला असं वाटत असतं की आता मी ह्यांना काय उत्तर देणार आहे, काय सांगणार आहे मानिनी काकूबद्दल. नाही, मी काहीच नाही सांगू शकत. आणि जीवा एवढा चांगला कधीपासून वागायला लागला, त्याने माझी बाजू घेतली, हे कसं शक्य आहे, असं सुकडा सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आता प्रा प्रेक्षकांनो आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. नंदिनी घरी गेल्यानंतर छान फ्रेश झालेली असते आणि फ्रेश झाल्यानंतर इकडे मात्र कशा पद्धतीने ज्या जीवाने इथे सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, म्हणजे जीवाने आनंद निवास जो आहे कसलाच विचार न करता त्या आनंद निवासच्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात. हे सगळं सगळं आता नंदिनीला इथे आठवत असतं. तेव्हा समोरून जीवा आलेला असतं आणि समोरून जीवा आल्यानंतर इथे मात्र तो नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी हे बघ, तू सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहेस, थोडंसं तरी खाऊन घे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलत असतो. तेव्हा नंदिनी मात्र म्हणत असते, जीवा प्लीज मला आता काहीही नको आहे प्लीज. तेव्हा लगेचच आपण पाहतो की जीवा म्हणत असतो, नंदिनी प्लीज देना सगळा राग रुसवा वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी सोडून. तेव्हा लगेचच आता पाहतो की नंदिनी म्हणत असते, जीवा प्लीज मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो, हे बघ आत्ता पण रागवली आहेस का, अजून पण रुसली आहेस का, हे बघ मी जे काही केलं आहे ना ते मुद्दामून नाही केलं, मी तुला ही गोष्ट सांगितली आहे आणि प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा नंदिनी रडत असते आणि म्हणत असते, विश्वास म्हणजे काय असतो याचा अर्थ तरी तुम्हाला कळतो का जीवा? विश्वास म्हणजे तो असतो जेव्हा आईबाबांनी आपलं छोटंसं लहान बाळ हवेमध्ये फेकलेलं असतं आणि त्याला माहिती असतं की आपले आईबाबा आपल्याला पडू देणार नाहीत, तो विश्वास असतो. जेव्हा आपले आईबाबा आपल्या मुलीला सांगतात की एका अनोळखी मुलाशी बोलू नको, पण तेच बाबा आईबाबा आपल्या मुलीचा हात एका अनोळखी मुलाच्या हातामध्ये देतात, तो असतो विश्वास जीवा. आणि तुमच्यावर विश्वास मी कसा आणि कधी ठेवायचा? ना तुम्ही विश्वास ठेवण्याच्या लायक आहेत, नाही तुम्ही मैत्रीच्या, नाही एक जीवनसाथी होण्याच्या लायक आहेत. कारण तुमच्यावर विश्वास तर ठेवला होता मी, प्रत्येक वेळी तुमच्यावर विश्वास ठेवून बघितला, प्रत्येक वेळी तुम्हाला समजून घेतच आले, पण मला काय मिळालं जीवा? आज फक्त आणि फक्त इथे दुःख मिळालं. आनंद निवास फक्त एक तुमच्यासाठी वस्तू होती, पण माझ्यासाठी ती वस्तू नव्हती, तर ती एक चांगली चालती बोलती इथे निर्जीव नाही तर सजीव वस्तू होती. त्या आनंद निवासमध्ये आम्हा सगळ्यांचा जीव इथे गुंतला आहे आणि गुंतला होता, पण तुम्ही इथे फक्त आणि फक्त ती निर्जीव वस्तू म्हणूनच तिचा सौदा केला आणि तिला विकायला निघाला आहात जीवा. त्यामुळे आता मला जे काही करायचं आहे ते माझं मी करेल, असंच नंदिनी बोलत असते.
तेव्हाच जीवा तिला समजावतो आणि म्हणत असतो, नंदिनी प्लीज प्लीज तू एकटी काय करणार आहेस, आपण दोघे मिळून करूयात, प्लीज तू माझं ऐकून तरी घे ना. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, आपण दोघे मिळून नाही, आपण दोघे आता राहिलोच कुठे आहोत, नाही मला तुमच्यासोबत कुठली मैत्री ठेवायची नाही, कुठलं नातं ठेवायचं आहे नाही, तुमच्यासोबत मिळून कुठलं मला काम करायचं आहे, त्यामुळे प्लीज आता जे काही करायचं आहे ना ते माझं मीच करणार आहे, असं सुद्धा आता इकडे नंदिनी बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी नंदिनीने बोलल्यानंतर जीवा म्हणत असतो, नेमकं तू काय करणार आहेस? तेव्हाच आता आपण पाहतो की नंदिनी म्हणते, विकेल मोडेल काहीही करेल, जीवाचं रान करेल, माझ्याकडे पंधरा दिवस आहेत ना, ह्या पंधरा दिवसामध्ये मी काहीही करेल पण माझं आनंद निवास मी वाचवेलच, असं आता इकडे नंदिनी बोललेली असते. तर आता प्रेक्षकांनो आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे आता रम्या खूप जास्त चिडचिड करत असते, कारण तिला असं वाटत असतं की मी सुद्धा व्रत वैकल्य केलेत, इथे पार्थसाठी मी सुद्धा प्रार्थना केली, मग मला हॉस्पिटलमध्ये थांबायचं होतं, तर मला हॉस्पिटलमध्ये न थांबू देता त्या काव्याला तिथे हॉस्पिटलमध्ये थांबू दिलेलं आहे, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा ती वसू तिला समजावते आणि म्हणत असते, अगं काय चाललंय तुझं, मला एक गोष्ट सांग, तुला का बरं मानिनी हॉस्पिटलमध्ये थांबू देईल किंवा तू का बरं थांबशील, कारण इथे काव्या इथे पार्थची बायको आहे, मग तीच थांबणार ना हॉस्पिटलमध्ये. तेव्हा लगेचच आता इकडे रम्या म्हणत असते, पण का आई का, इथे माझंसुद्धा पार्थवर किती प्रेम आहे आणि पार्थ माझा जीव की प्राण आहे, इथे मी त्याच्यासाठी किती आणि काय काय गोष्टी केल्यात हे तुला माहिती नाही आहे का आई, आणि देवा लवकर माझ्या पार्थला बरंसुद्धा कर. इकडे लगेचच आता वसू म्हणत असते, हे बघ रम्या, त्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण तुला एक गोष्ट जाणवली का, एवढं सगळं काही त्या काव्याने केले, एवढं व्रत वैकल्य केलं केलं हातावर जळता निकारा घेतला, पण सगळ्यांनी मान काव्याचं कौतुक केलं, सगळ्यांनी काव्याला इथे अगदीच उचलून धरलं, पण मानिनी मानिनीचं काय, मानिनीने तिच्याकडे सदा ढुंकूनसुद्धा बघितलं नाही किंवा तिचं थोडंसुद्धा कौतुक केलं नाही. तेव्हा रम्या म्हणते, हो गाई ते तर अगदीच बरोबर आहे. तेव्हाच आता इकडे वसू म्हणत असते, पण हे आजच नाही, बरेच दिवस झालं मी पाहते त्या दोघींमध्ये काहीतरी अशी ठिणगी पडली आहे ज्यामुळे त्या दोघींच्या नातामध्ये गैरसमज आणि अंतर निर्माण झालेलं आहे, असं सुद्धा इकडे आता वसू म्हणत असते. तेव्हा आता रम्या म्हणत असते, पण काय झालेलं असेल? तेव्हा वसू म्हणते, नक्कीच काहीतरी झाले, आपल्याला ते शोधून काढावंच लागेल लागणार आहे. तेव्हाच रम्या म्हणते, पण कसं शोधणार आहोत आई आपण? तेव्हा वसू म्हणत असते, जसं नंदिनीला अगदीच नंदिनीला चांगलंच धडा शिकवलाय ना त्या आनंद निवासला एवढा मोठा धक्का देऊन, जसं भास्करला हाताशी घेतलंय ना त्याच पद्धतीने आता ह्या काव्याला सुद्धा काहीतरी काव्याचं आणि त्याचबरोबर मानिनीचं जे काही आहे ना ते सुद्धा चांगल्याच पद्धतीने शोधून काढावं लागणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आता वळूयात पुन्हा आपल्या नंदिनीकडे. आता नंदिनी पुन्हा जीवाशी त्याच टोनमध्ये आणि त्याच भाषेमध्ये बोलत असते. ती पुन्हा म्हणते, नंदिनी असं काय करतेस, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, हे मी मुद्दामून नाही केलं. तेव्हा नंदिनी म्हणत असते, आत्तापर्यंत तुम्ही जे काही दिलेलं आहे मला ते खूप दिलेलं आहे आणि आत्ता मला तुमच्याकडून काहीही नको आहे. प्लीज आत्ता मला जे काही करायचं आहे ते माझं मला एकटीला करू द्यात. अहो तुम्ही तुम्ही निर्जीव वस्तूची काळजी घेऊ शकला नाही तर सजीव वस्तूची काय काळजी घेणार आहात? तेव्हा जीवा म्हणत असतो, हे बघ नंदिनी, प्लीज मला एक संधी दे, एक संधी घे दे आणि तुझा हा जो काही विश्वास मी गमावला आहे किंवा तुझा जो काही हा गैरसमज झालेला आहे तो मी ते दूर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. पण तेव्हा नंदिनी म्हणत असते, नाही बास झालं आता जीवा, प्लीज बास झालं, नाही अजिबात नको आहे आता जीवा, मला तुमच्याकडून नात्याचा मैत्रीचा कुठलाच हात नको आहे, नाही मदतीचा. आता जे काही करायचं आहे ना इथून पुढे ते माझं मी करेल जीवा, प्लीज आता माझ्या मार्गामध्ये येऊ नका. आनंद निवासला कसं वाचवायचं आहे, काय वाचवायचं आहे, काय करायचं आहे, हे सगळे सगळे प्रयत्न आता फक्त आणि फक्त ही नंदिनी नंदिनी एकटीच करणार आहे. त्यानंतर नंदिनी शेवटचं वाक्य इथे बोलत असते, ती म्हणते, बाकी ना आज आनंद निवासच्या टेन्थ ॲनिव्हर्सरीला तुम्ही मला जे गिफ्ट दिलेत ना ते मात्र माझ्या कायम लक्षात राहील, असं म्हणूनच नंदिनी आता तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. आता नंदिनी निघून जाण्याचा प्रयत्न करत असताना पुन्हा जीवा तिला बोलण्याचा प्रयत्न करत असतो, तिची बाजू समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण नंदिनी मात्र त्याचं काहीच ऐकत नसते, ती काहीच ऐकून घेण्याच्या मूडमध्ये नसते. तो म्हणत असतो, नंदिनी प्लीज प्लीज एकदा तरी मला समजून घे, मी काय म्हणतोय ते तरी ऐकून घे. अगं आपण दोघे मिळून वाचवूयात आनंद निवास, मी प्रयत्न करेल आणि मी तुला हे दाखवून देतो की त्या लोकांनी मला फसवलंय, त्यामध्ये मी हे सगळं माझ्या चुकीमधून झालेलं आहे, मी मान्य करतो माझी चूक झाली म्हणून. पण नंदिनी म्हणत असते, नाही बास झालं आता, नाही तुम्ही आत्ता जे काही माझ्यासाठी केलं ना ते फक्त आणि फक्त शेवटचं होतं, आता इथून पुढे माझ्याकरिता काहीही तुम्ही करायला येऊ नका, असं म्हणून नंदिनी आता तिथून निघून जाते. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र जीवा खूप मोठ्या विचारामध्ये असतो. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच, उद्याचा भाग खूपच कमाल धमाल आणि तेवढाच इंटरेस्टिंग आहे, काय आहे ते जाणून घेऊयाच. त्याआधी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण इकडे पाहतो की काव्या पार्थची खूप छान पद्धतीने काळजी घेत असते आणि तेव्हा लगेचच आता अनिशाचा काव्याला कॉल येतो. अनिशाचा काव्याला कॉल आल्यानंतर इकडे अनिशा म्हणत असते, काव्या तू पार्थची एवढी काळजी घेतेस, त्यांना त्रास झाला की तुला त्रास होतोय, त्यांना भाजलं की तुला भाजतंय, त्यांचा जीव कासावीस झाला तर तुला त्रास होतोय, मग हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? अगं हे प्रेमच आहे, असं अनिशा काव्याला समजावून सांगत असते. तेव्हाच पार्थचा हात काव्याच्या हातामध्ये असतो आणि पार्थचा हात तिने पकडलेला असतो. खरंच आता काव्याला पार्थवर असलेल्या ह्या प्रेमाची जाणीव होईल का, किंवा आता जीवा तर त्याच्या आयुष्यात पुढे जातोय, जीवा तर कधीच काव्याला विसरलाय, मग आता काव्यासुद्धा हे सगळं विसरून पुढे जाण्याचा प्रयत्न करेल का? तर आपण पाहतो की आता दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त नंदिनीने छान देवपूजा केलेली असते, आवरून घेतलेलं असतं आणि गणपती बाप्पासमोर उभी राहिलेली असते. आता गणपती बाप्पासमोर उभी राहिल्यानंतर ती इथे प्रार्थना करत असते, माझं काय चुकलंय गणपती बाप्पा, सांग ना काय चुकलंय, काय करू म्हणजे मला माझा आनंद निवास परत मिळेल, काय करू म्हणजे मला माझी वास्तू परत नि नि मिळेल, मला काहीतरी असा मार्ग दाखव ज्यामुळे तू मार्ग दाखवलास तर ज्यामुळे इथे मला माझं आनंद निवास परत मिळवता येईल आणि परत मला ते भेटेल, दाखव ना काहीतरी असा मार्ग दाखव, कोण मला मदत करणार आहे. असं म्हणता क्षणी पाठीमागून एक आवाज आलेला असतो आणि तेव्हा तो आवाज असतो मी म्हणून. आता हा मी म्हणून म्हणणारा आवाज कोण असेल बरं प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? नंदिनीच्या आणि इकडे जीवाच्या आयुष्यात तिसरी व्यक्ती कोण आलेली असेल? हा तर एका माणसाचा आवाज आहे, तो तर खूप जास्त एल्डर नाही आहे, तो ह्यांच्याच वयाचा आहे. म्हणजे जी नंदिनी, पार्थ, काव्या आणि जीवा ह्या चौघांच्याच वयाचा तो मुलगा आहे. मग तो कोण असेल? पण त्याला पाहिल्यानंतर नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू उमटलेलं असतं. पाहूयात तो मुलगा कोण आहे ते उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.